नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. भारताच्या सुबोधी कायद्यानुसार मुख्यसेविका कोण आहे? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी तहसीलदार, सी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, डी जिल्हा परिषद सचिव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ग्रामपंचायतीची पदाधिकारी. भारताच्या सुबोधी कायद्यानुसार मुख्यसेविका ही ग्रामपंचायतीची पदाधिकारी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. मुख्यसेविका पदावरील महिला नेमणूक कोण करते? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी राज्यपाल, सी राज्य सरकार, डी पंचायत समितीचे अध्यक्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राज्य सरकार. मुख्यसेविका पदावरील महिला नेमणूक राज्य सरकार करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. आर्थिक विकृतांचे निरीक्षण व अहवाल सादर करणे ही मुख्य सेविकेची जबाबदारी कोणत्या कायद्याखाली आहे? ऑप्शन आहे ए Maharashtra Panchayat Raj Act, B Maharashtra Land Revenue Code, C दंड प्रक्रिया संहिता, डी सामाजिक न्याय अधिनियम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र पंचायत राज ॲक्ट. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. NRHM म्हणजे काय? ऑप्शन आहे A National Rural Housing Mission, B National Regulatory Health Mission, C National Rural Health Mission, D National Railway Health Mission. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C National Rural Health Mission. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. बालविवाह प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1929, बी 1961, सी 2006, डी 2010. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2006. बालविवाह प्रतिबंध कायदा हा 2006 यावर्षी लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6.
राईट टू इन्फॉर्मेशन हा अधिनियम भारतीय संसदेत कोणत्या वर्षी पास झाला? ऑप्शन आहे ए 2002, बी 2005, सी 2008, डी 2011. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2005. राईट टू इन्फॉर्मेशन हा अधिनियम भारतीय संसदेत 2005 या वर्षी पास करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. गावात शाळा आरोग्य प्रकल्पांचे निरीक्षणाचे प्रमुख अधिकारी कोण आहेत? ऑप्शन आहे ए सरपंच, बी mukhysevika, सी सचिव, डी तहसीलदार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी mukhysevika. गावात शाळा आरोग्य प्रकल्पांचे निरीक्षणाचे प्रमुख अधिकारी ही mukhysevika आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. महिला कल्याण सबसिडी कोण ठरवते? ऑप्शन आहे ए mukhysevika, बी सामाजिक न्याय कार्यालय, सी जिल्हाधिकारी, डी सरपंच. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए mukhysevika. महिला कल्याण सबसिडी ही mukhysevika ठरवते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. विकास कोशाचे नियोजन करताना आर्थिक अंदाज कोण तयार करतो? ऑप्शन आहे ए सरपंच, बी सचिव, सी mukhysevika, डी तहसीलदार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी mukhysevika. विकास कोशाचे नियोजन करताना आर्थिक अंदाज mukhysevika तयार करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 10. राज्य शासनाचे धोरण ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचवण्याचे माध्यम कोणते आहे? ऑप्शन आहे ए ग्रामविकास मंत्री, बी mukhysevika, सी तहसीलदार, डी सामाजिक न्याय नागरिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी mukhysevika. राज्य शासनाचे धोरण ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचवण्याचे माध्यम mukhysevika हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. महिला बचत गटांचा रजिस्ट्रेशन कोणाकडे असते? ऑप्शन आहे ए महाप्रशासन, बी mukhysevika, सी तहसीलदार, डी सचिव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी mukhysevika. महिला बचत गटांचा रजिस्ट्रेशन करण्याचे काम मुख्यसेविकेकडे असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12.
सामाजिक न्यायाचे राज्य कार्यालय कुठे आहे? ऑप्शन आहे ए मुंबई, बी पुणे, सी नागपूर, डी नाशिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुंबई. सामाजिक न्यायाचे राज्य कार्यालय हे मुंबई येथे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. नारी न्यायालय सुरू करणारे कुठले राज्य आहे? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी उत्तर प्रदेश, डी कर्नाटक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. नारी न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य महाराष्ट्र हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. प्रधानमंत्री पोषण मिशनचे वैशिष्ट्य कोणते नाही? ऑप्शन आहे ए शाळेतील विद्यार्थ्यांना लाभ, बी अनुदान थेट शाळांच्या खात्यात जमा, सी शेतकरी उत्पादक संस्था सहभागी, डी खर्चाचा वाटा केंद्र राज्य 60-40. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शाळेतील विद्यार्थ्यांना लाभ नाही. प्रधानमंत्री पोषण मिशनचे वैशिष्ट्य हे शाळेतील विद्यार्थ्यांना लाभ नाही. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0मध्ये खालील विधानांपैकी कोणते योग्य आहे? ऑप्शन आहे ए फक्त गरोदर महिलांसाठी, बी कुपोषित बालकांसाठी, सी महिला व बाल विकास मंत्रालयाद्वारे राबविले जाते, डी फक्त किशोरवयीन मुलींना लक्ष. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी आणि ऑप्शन क्रमांक सी ही दोन्ही आहेत. कुपोषित बालकांसाठी व महिला व बालविकास मंत्रालयाद्वारे राबविले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. बालक संरक्षण हेल्पलाईन क्रमांक कोणता? ऑप्शन आहे ए 100, बी 1098, सी 181, डी 104. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1098. बालक संरक्षण हेल्पलाईन क्रमांक हा 1098 हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. कोणत्या योजनेअंतर्गत अंगणवाडी परिषदेतील प्रशिक्षण दिले जाते? ऑप्शन आहे ए जननी सुरक्षा, बी ICDS, C Beti Bachao Beti Padhao, D महिला संरक्षण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ICDS. ICDS या योजनेअंतर्गत अंगणवाडी परिषदेतील प्रशिक्षण दिले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन व प्रोत्साहन देण्याचा निर्णय कोण घेतो? ऑप्शन आहे ए राज्य सरकार, बी केंद्रीय mahila v baal vikas मंत्रालय, सी जिल्हाधिकारी, डी पंचायत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, केंद्रीय mahila v baal vikas मंत्रालय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन व प्रोत्साहन देण्याचा निर्णय केंद्रीय mahila v baal vikas मंत्रालय घेतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. बालविवाह प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याचे अधिकार कोणाकडे आहेत? ऑप्शन आहे ए महिला व बाल आयोग, बी पोलीस अधिकारी, सी बाल संरक्षण अधिकारी, डी जिल्हा न्यायालय. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पोलीस अधिकारी. बालविवाह प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा अधिकार पोलीस अधिकारीकडे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21. सक्षम अंगणवाडी योजना कोणत्या वित्त आयोगाकडून राबविली जाते? ऑप्शन आहे ए 13वा, बी 14वा, सी 15वा, डी 16वा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 15वा. सक्षम अंगणवाडी योजना ही 15व्या वित्त आयोगाकडून राबविली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22. पोस्को कायदा कोणत्या वयोगटासाठी लागू झाला? ऑप्शन आहे ए 16 वर्षाखालील, बी 18 वर्षाखालील, सी 21 वर्षाखालील, डी 15 वर्षाखालील. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 18 वर्षाखालील. पोस्को कायदा हा 18 वर्षाखालील वयोगटासाठी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. राष्ट्रीय पोषण अभियानाचे मुख्य उद्दिष्ट काय? ऑप्शन आहे ए महिलांचे आरोग्य सुधारणा, बी बालकांचे पोषण सुधारणा, सी आर्थिक सहाय्य उपलब्ध करणे, डी बालविवाह प्रतिबंध. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांचे पोषण सुधारणा. राष्ट्रीय पोषण अभियानाचे मुख्य उद्दिष्ट बालकांचे पोषण सुधारणे हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 24. 1089 हेल्पलाईन याचा उपयोग कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए महिला, बी बालक, सी वृद्ध, डी गर्भवती महिलांसाठी.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालक. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. जननी सुरक्षा योजना हे कोणत्या प्रकारचे हस्तक्षेप आहे? ऑप्शन आहे ए आर्थिक, बी आरोग्य, सी शिक्षण, डी पोषण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पोषण. जननी सुरक्षा योजना हे पोषण या प्रकारचे हस्तक्षेप आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26. सक्षम anganwadi योजना कोणाच्या आर्थिक सहाय्याने कार्यान्वित आहे? ऑप्शन आहे ए 14वा वित्त आयोग, बी 15वा वित्त आयोग, सी राज्य सरकार, डी UNICEF. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 15वा वित्त आयोग. सक्षम anganwadi योजना 15व्या वित्त आयोगाच्या आर्थिक सहाय्याने कार्यान्वित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27. पोस्को कायदा अंमलात आल्यानंतर कोणते विभाग करतात? ऑप्शन आहे ए बालक संरक्षण, बी महिला आरोग्य, सी प्रशासन, डी पोलीस अधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पोलीस अधिकारी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 28. समुपदेशनाचे मुख्य उद्दिष्ट काय असते? ऑप्शन आहे ए शिक्षण देणे, बी शिस्त लावणे, सी व्यक्तिमत्व विकास, डी आरोग्य तपासणी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी व्यक्तिमत्व विकास. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29. अर्धशासकीय कर्मचारी कोणत्या सेवेत येतो? ऑप्शन आहे ए पोलीस, बी anganwadi सेविका, सी न्यायालयीन कर्मचारी, डी शिक्षक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी anganwadi सेविका. अर्धशासकीय कर्मचारी anganwadi सेविका या सेवेत येतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30. खालीलपैकी कोणता व्हिटॅमिन रातआंधळेपणास कारणीभूत ठरतो? ऑप्शन आहे A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin D. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए व्हिटॅमिन ए. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 31.
anganwadi केंद्रासाठी जागा किती स्क्वेअर फूट असावी? ऑप्शन आहे ए 100 स्क्वेअर फूट, बी 150 square foot, C 400 square foot, D 600 square foot. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 400 स्क्वेअर फूट. anganwadi केंद्रासाठी जागा ही 400 स्क्वेअर फूट इतकी असावी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 32. थायरॉईड ग्रंथी कोणता हार्मोन तयार करते? ऑप्शन आहे A insulin, B adrenaline, C thyroxine, D oestrogen. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी थायरॉक्सिन. थायरॉईड ग्रंथी ही थायरॉक्सिन हा हार्मोन तयार करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 33. मातृमृत्यू दर खाली आणण्यासाठी कोणती योजना आहे? ऑप्शन आहे ए जननी सुरक्षा योजना, बी प्रधानमंत्री ग्राम योजना, सी उज्ज्वला योजना, डी बाल सुरक्षा योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जननी सुरक्षा योजना. मातृमृत्यू दर खाली आणण्यासाठी जननी सुरक्षा योजना आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 34. RCH कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए शुद्ध पाणी पुरवठा, बी लसीकरण, सी प्रजनन आणि बाल आरोग्य, डी पोषण आहार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रजनन आणि बाल आरोग्य. RCH कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे प्रजनन आणि बाल आरोग्य. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 35. एका बाळाला साधारणतः किती तास झोप आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए 8 ते 10 तास, बी 10 ते 12 तास, सी 12 ते 16 तास, डी 16 ते 18 तास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 16 ते 18 तास. एका बाळाला साधारणतः 16 ते 18 तास इतकी झोप आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ असेच पोहोचत राहतील.